काय असतं मुलाला काय शिकवायचं? लहानपणी बाबासाहेबांची आई लुगडं फाटलेलं शिवत होते. बाबासाहेब आंबेडकर आपले अभ्यास करत होते. त्यांचं लक्ष गेलं. बाबासाहेब म्हणतात, आई आता नवीन लुगडं घेऊया आपण. आई म्हणते, बाळा पैशाची जुळणी काय करायची? मी बघितले त्या पेटीमध्ये थोडेसे पैसे आहेत. आईनं पोराला कशी स्वप्न दाखवावी, पोराला काय सांगावं? आई म्हणते, साहेब लहानपणी पोरांशी कसं बोलायचं हे लक्षात ठेवाय. सायन्स सांगतं, तुमच्या पोरग्याला डॉक्टर घडवायचंय ना, उद्यापासून त्याला डॉक्टरच म्हणायचं. डॉक्टर साहेब पाण्याचा तांब्या घ्या, इंजिनियर साहेब तेवढं जेवणाचं ताट घ्या. काय जातंय म्हणायला? छत्रपती शिवरायांना लहानपणी जिजाऊ महाराज राजा म्हणत होत्या. बाबासाहेबांना लहानपणी साहेब म्हणत होती आई, त्यांची आई. आई म्हणते, साहेब त्या जर पैशानं आपण नवीन लुगडं घेतलं, तुम्ही एका आईच्या अंगावरचं लुगडं बदलू शकता, पण त्या पैशानं जर तुम्ही शिक्षण घेतलं आणि या लोकांच्यासाठी काहीतरी केलं, जगातल्या सगळ्या माताची लुगडी तुम्ही बदलू शकता, लक्षात ठेवा.
जन्म.